कारण रावण दहन सुद्धा काही वेळात होणार आहे, पण तत्पूर्वी विभागाच्या वतीने साहेबांचा सत्कार होत आहे. साहेबांचा सत्कार. माईक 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 दे, माईक दे.
Check check.
नाही, एक गोष्ट सांगायची राहिली की प्रथेप्रमाणे दरवर्षी आपण आपल्या मेळाव्यानंतर रावणाचं दहन करतो. या वर्षीचा रावण जरा बघा. या वर्षीचा रावण या सरकारच्या कारभाराचं प्रतीक आहे, कारण रावणाला 10 डोकी होती. या सरकारचा बिनडोक कारभार बघितल्यानंतर रावणाला आपल्या डोकंच ठेवलेलं नाहीये. असा बिनडोक रावण या वेळेला आपल्याला जाळायचा आहे.
बिनडोक रावण आणि अशा रावणाचं दहन करण्यापूर्वी साहेबांचा विभागाच्या वतीने सत्कार होत आहे. सत्कारानंतर मी सर्वांना विनंती आहे, आपण रावण दहनासाठी सज्ज व्हावं. पारंपरिक दसरा मेळावा या ठिकाणी शिवतीर्थावरती मगाशी शस्त्रपूजन झालं आणि आता रावण दहन होत आहे. रावण दहन, रावण दहन, बिन डोक्याचा रावण आणि त्याचं दहन होत आहे. आणि यानंतर राष्ट्रगीताने सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीतासाठी उभं राहावं.